नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyashkrushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सल्फर मिल या कंपनीच्या बुलटॉन या फंगिसाईडविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याचं वापरण्याचं प्रमाण असेल, वापरण्याची योग्य वेळ कोणती, त्याचबरोबर आपण त्याचा वापर आपल्या पिकामध्ये कशा रीतीने करू शकतो किंवा कोणत्या स्टेजला करू शकतो, ते आपणाला कोणकोणत्या बुरशीजन्य रोगांपासून कंट्रोल असेल किंवा संरक्षण हे मिळवून देतं, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. बुलटॉन की ज्याच्यामध्ये आपणाला थायोफेनेट मिथाईल हा आपणाला सत्तर टक्के डब्ल्यू पी म्हणजेच वेटेबल पावडर या फॉर्म्युलेशनमध्ये आढळून येतो. इतर कंपन्यांचं म्हणाल तर हे आपणाला बायोस्टॅड कंपनीचं रोको या नावानं उपलब्ध आहे. त्याचबरोबर आदामा इंडिया या कंपनीचं टॉपमोस्ट या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे की ज्याच्यामध्ये सुद्धा आपणाला थायोफिनेट मिथाईल हा सत्तर टक्के डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये आढळून येतो. मग बुलटॉनच का वापरावं किंवा याचा वापर हा का कशा पद्धतीने करावा? इतर कंपन्यांचं किंवा इतर जे प्रोडक्ट पाहायला मिळतात ते आपणाला फक्त डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये आढळून येतात. बुलटॉनमध्ये आपणाला डब्ल्यू पी म्हणजेच वेटेबल पावडर या फॉर्म्युलेशनमध्ये आढळून तर येतं, परंतु याच्यामध्ये दोन टेक्नॉलॉजी आपणाला आढळून येतात. म्हणजेच याच्यामध्ये आपणाला डब्ल्यू डी जी फॉर्म्युलेशन आहे, त्याचबरोबर आर एफ फॉर्म्युलेशन आहे. मग डब्ल्यू डी जी किंवा आर एफ फॉर्म्युलेशन म्हणजे काय याच्याविषयीसुद्धा आपण चर्चा करणार आहोत. याचा वापर आपण फवारणीसाठी करू शकतो, ड्रीप इरिगेशनद्वारे किंवा ड्रेंचिंगसाठी, या दोन्ही पद्धतीने आपल्या पिकामध्ये जे जमिनीतून येणारे बुरशीजन्य रोग आहेत त्याच्या नियंत्रणासाठी करू शकतो. त्याचबरोबर जे आपणाला वातावरणात बदल झाला किंवा वातावरण जर खराब असेल त्यावेळीसुद्धा आपण फवारणीद्वारे वापर करू शकतो. तर याच्यामध्ये आपणाला जे डब्ल्यू डी जी फॉर्म्युलेशन आढळून येतं त्याचा वापर किंवा त्याचा उपयोग हा कशा पद्धतीने करावा. डब्ल्यू डी जी फॉर्म्युलेशन म्हणजेच वॉटर डिस्पर्सेबल ग्रॅन्युअल या फॉर्म्युलेशनमध्ये आढळून येतं की ज्यामुळे आपणाला हे पूर्णपणे पाण्यामध्ये सोल्युबल असेल किंवा विरघळलेलं पाहायला मिळतं. त्याचबरोबर याची फवारणी केल्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने हे पानांद्वारे शोषल्यामुळे आपणाला कमी कालावधीमध्ये चांगला रिझल्ट हा पाहायला मिळतो. त्याचबरोबर आर एफ म्हणजे रेन फास्टनेस, म्हणजे जर आपण बुलटॉनची फवारणी केली व त्याच्यानंतर दोन तासाने दीड ते दोन तासांनी जरी पाऊस आला तरी आपणाला याचा शंभर टक्के रिझल्ट हा पाहायला मिळतो. म्हणजे जरी आपण फवारणी केली व आपणाला पूर्ण कव्हरेज मिळालं त्यावेळेस जसा रिझल्ट आपणाला प्राप्त होणार आहे तसाच रिझल्ट आपणाला ज्यावेळी आपण फवारणी केली व वातावरण खराब आहे किंवा ढगाळ वातावरण आहे त्याच्यानंतर एक दोन तासानंतर जरी पाऊस आला तरी आपणाला रिझल्टमध्ये कोणतेही कमी किंवा पाहिजे तसा रिझल्ट हा मिळालेला पाहायला मिळतो. याचा वापर आपण भाजीपाला पिकामध्ये त्याचबरोबर फळशेतीमध्ये हा करत असतो. तसेच जी कंदवर्गीय पिकं आहेत मग त्याच्यामध्ये आला असेल, किंवा हळदीसारखं पीक असेल याच्यामध्ये आपण ड्रिप इरिगेशनद्वारे किंवा आळवणीद्वारे जे जमिनीतून येणारे रोग आहेत की ज्याच्यामध्ये सडवा असेल, मुळकूज असेल किंवा आपणाला भाजीपाला पिकामध्ये प्रामुख्याने जे रोग आढळतात की ज्याच्यामध्ये आपणाला डम्पिंग असेल, कॉलरॉट असेल किंवा मुळकूज असेल किंवा मुळ मुळींना जो सडवा जाणवतो त्याच्यावर सुद्धा चांगलं कंट्रोल असेल किंवा चांगल्या पद्धतीने आपणाला रिझल्ट हा पाहायला मिळतो. ज्यावेळी आपण प्लांटेशन केलं त्याच्यानंतर जे आपण ड्रेंचिंग करतो त्याच्यामध्ये जर वापर करणार असो तर आपणाला प्रति लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम, ज्यावेळी आपली रोपं लहान आहेत त्यावेळी आपणाला प्रति लिटर पाण्यासाठी दोन ग्रॅम याचा वापर करायचा आहे. व जी कंदवर्गीय पिकं आहेत किंवा ज्यावेळी आपला प्लॉट हा चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतो जास्त कालावधीचा म्हणजे एका महिन्याच्या पुढं जातो त्यावेळी आपण ड्रिप इरिगेशनद्वारे एकरी आपण पाचशे ग्रॅम ग्रॅम याचा ड्रिपद्वारे वापर करू शकतो. तसेच फवारणीसाठी कशा पद्धतीने वापर करावा, आपणाला फवारणीसाठी प्रामुख्याने जे आपणाला फळांचा सडवा असेल किंवा पानावर येणारे ठिपके असतील, अर्ली ब्लाईट असेल, त्याचबरोबर जो अँथ्रॅकनोज हा जाणवतो त्याच्यावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल हे आपणाला बुलटॉनमुळे मिळालेलं पाहायला मिळतं. याचं फवारणीसाठी वापरण्याचं प्रमाण हे प्रति लिटर पाण्यासाठी एक ग्रॅमपासून आपण दोन ग्रॅमपर्यंत, ज्यावेळी रोपं लहान आहेत त्यावेळी प्रति लिटर पाण्यासाठी आपण किंवा ज्यावेळी प्रिव्हेंटिव्ह वापर करणार आहे त्यावेळी आपण प्रति लिटर पाण्यासाठी एक ग्रॅमपर्यंत वापर करू शकतो. त्याचबरोबर ज्यावेळी आपणाला रोगाची लक्षणे किंवा रोग आपल्याला जाणवत आहे त्यावेळी आपण दीड ते दोन ग्रॅमपर्यंत प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन याचा वापर करू शकतो. याच्यासोबत तुम्ही एखादं इन्सेक्टिसाईड असेल किंवा स्प्रेची ग्रेड याचासुद्धा वापर करू शकता. कॉपर व सल्फर सोडून इतर जी तुम्हाला एखादं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक जरी वापरायचं असेल मग तुम्ही कुमानियल वापरू शकता, अँट्रॉकॉल वापरू शकता, एम पंचेचाळीस वापरू शकता, कॅप्टॉप वापरू शकता. याच्यासोबत तुम्ही एखादं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक असेल किंवा खतसुद्धा वापर करू शकता. तुम्हाला अतिशय सुंदर असा रिझल्ट तुमच्या पिकामध्ये आलेला पाहायला मिळतो. जे बुरशीजन्य रोग आहेत त्याच्यावर चांगलं कंट्रोल मिळवून देतो. त्याचबरोबर याच्यामध्ये जे फॉर्म्युलेशन आहे त्याच्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने इतर जे प्रोडक्ट आहेत त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट हा तुम्हाला पाहायला मिळतो. मार्केटमध्ये याचं पॅकिंग हे अडीचशे ग्रॅमपासून एक किलोपर्यंत अवेलेबल आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.